सर्वात आधी आम्हाला माहिती भेटलं होतं, तो एक व्यक्ती आहे पांडे, विनोद पांडे म्हणून, त्यांना कोणीतरी किडनॅप केलं म्हणून. आणि ताबडतोब मला सकाळी 4:30-5 वाजता माहिती भेटलं. सो LCBच्या 3 टीम प्लस पोलीस स्टेशनच्या टीम असे एकूण 4 अधिकारी आणि 20-25 कर्मचारी मी टीम पाठवलं होतं. नंतर माहिती पडलं ॲक्च्युली हे एक दिग्रस करायचं एक महिला होती, त्यांच्यासोबत तो विक्टीम त्यांना तो मारहाण झाला, प्लस तो आरोपी आहे, या दोघांचा अनैतिक संबंध होता. म्हणून तो काल रात्री तो पांडे आहे, त्यांनी तो महिलाच्या घरी गेलं होतं आणि तिथे तो आरोपी आणि त्यांचे साथीदार 2-3 तो पण तिथे आला आणि त्यांनी दमदाटी केला. त्यांनी सांगितलं तुम्ही भरपूर वेळा सांगितलं तुम्ही याच्यासोबत काय राहू नका वगैरे. तिथे त्यांच्या बाचाबाची झाला आणि हे तिघं मिळून तो आरोपी, तो विक्टीम आहे, त्यांना मारहाण केलं. आणि नंतर त्यांच्यामध्ये काहीतरी म्हणजे संभाषण झालं, मग त्यांचं अंडरस्टँडिंग झालं आणि मग नंतर त्यांनी सांगितलं तुम्ही पैसा द्या मग तुम्हाला मी सोडतो. आणि सकाळी त्यांनी त्यांच्या भावाला आज गुन्ह्याचे फिर्यादी आहे प्रमोद पांडे म्हणून, त्यांना कॉल केला, सांगितलं तुम्ही पैसा आणा वगैरे. आणि नंतर आम्हाला माहिती पडलं पोलिस या प्रकारची घटना घडलं. नंतर पोलीस आम्ही सिव्हिल ड्रेसमध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही शेतकरी म्हणून आम्ही त्यांच्या भावासोबत आम्ही पाठवलं होतं. तिथे पाठवून जवळपास एक 3-4 तासच्या आतमध्ये प्रॉपर ट्रॅप लावून तो सर्व आरोपी आणि हत्यारसहित आम्ही त्यांना पकडलं. आता एक आरोपीचं नाव निष्पन्न आहे, तरी पण आतापर्यंत अरेस्ट नाही झाला, तो पण लवकर लवकर अरेस्ट होईल.